नमस्कार सुप्रिया, आज काय विशेष काय?
अरे आज चतुर्थी आहे ना, मग उपवासाला काहीतरी बनवायला हवं आहे.
हां. हम्म, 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 हम्म.
मग साबुदाणा खिचडी बनवते, चालेल ना?
मग म्हणजे ना चालेल गायला धावेल.
आणि भोपळ्याचं भरीत.
वा वा वा, भोपळ्याचं भरीत.
हां हां,
होय काय? हां, कुठल्या भोपळ्याचं? लाल भोपळा.
लाल भोपळा.
हां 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 हां
आता इथे बटाटे सोलून घेते अगोदर, मिरची चिरली आहे,
हां. हम्म, हम्म, हम्म.
फोडणीला घालते तुपावरती.
होय काय? हां. हम्म, झाली काय सगळी खिचडीची तयारी झाली काय?
चालू आहे.
होय काय?
आता बनवते.
दाखव, बनव, मला पण बघू दे.
तू बनवणार आहेस का?
कधी घरी असलं एकटा तर बनवीन.
हो का?
मग उपवासाला साबुदाण्याची खिचडी, शुद्ध तुपातली साबुदाण्याची खिचडी. बघूया आता.
मिरची एवढी नाही घालत, मिरची खूप तिखट आहे, तरी ती थोडी घालते, ठेवते याला.
हम्म. हम्म. भरीत.
भरीतला
हम्म.
तुपाचं कुठे गेलं
इथं काढलेलं आहे.
बघूया खिचडी कशी होते. साबुदाणा भिजत घातला होता सकाळी बघ.
हम्म, मस्त फुगला आहे.
घट्ट झालं.
टाकलेलं आहे तूप.
थोडं तूप घालून घेते. हे तुपावर छान लागते तेलापेक्षा.
हम्म. आणि घरचं तूप असेल तर आणखीनच दूध शर्करा होतं.
काय म्हणतोस काय?
हम्म.
त्याच्यामध्ये थोडं जिरं घालून घेते. तूप अजून गरम नाही झालं. छान वास येतो ना तुपाचा.
हम्म, तुपाचा वास चांगला आहे.
इथे थोडं जिरं घालते.
आहे जिरं, जिरं चांगलं तडतडलेलं आहे मस्तपैकी.
इथे मी
आता त्याच्यात येणार आहे मिरच्या.
मिरची घालते,
मिरच्या मिरच्या अंगावर उडू नये म्हणून झाकण ठेवा. आणि काय
बटाटा,
शिजवलेला.
उकडलेला बटाटा घालते.
हम्म.
खिचडी.
आता काय तळायला छान.
आता याच्यामध्ये साबुदाणा घालून घेते. भिजलाय, सकाळीच घातलेला आहे.
मस्त.
आणि जास्त पाणी घातलं की मग ते असं
दुचका होतो दुचका. मोकळा साबुदाणा झाला, मोकळा. मस्त.
तर थोडा वेळ मी झाकण मारून ठेवते.
हम्म. हम्म. आता काय टाकते त्याच्यात?
आता याच्यामध्ये टाकते दाण्याचं कूट,
शेंगदाणा.
शेंगदाण्याचं कूट बस होईल ना.
परत जरा
त्याच्यामध्ये थोडं ओला नारळ,
नारळ.
त्याच्याने ओला नारळाने थोडी मोकळी होते खिचडी, म्हणून ओला नारळ घालायचा. ओला नारळ झालेला आहे.
आता काय शर्करा, शर्करा टाका बघू दे.
शर्करा, साखर,
शर्करा.
ते थोडं मीठ,
आता लवण, थोडेसे चवीपुरते लवण टाका.
तर थोडी मिक्स करून घेते.
मस्त.
अजून थोडी शिजायला हवी ती,
हम्म.
तर थोडं झाकण मारून ठेवून देते एक पाच मिनटं.
हम्म.
झाले की झालं.
ओके. झाली का खिचडी?
बघते. खिचडी आपली रेडी झालेली आहे.
मस्त.
छान मोकळी झाली आहे, मोकळी झाली छान, अशी मोकळी पाहिजे खिचडी.
हम्म.
खोबरं घातलं ना की छान मोकळी होते ना, छान.
हम्म. मस्त आहे.
चल आता मी गॅस बंद करते आणि हे असंच झाकण मारून ठेवून देते, म्हणजे वाफ पण पकडणार नाही आणि ते जर कुठे राहिलेलं असेल तर ते शिजून जाईल.
हम्म. ओके.
आणि मी गॅस बंद करते.
ओके.
चल.